वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. तब्बल 10 वर्षांनंतर ही परंपरा पुन्हा सुरू झाली असून समस्यांसाठी अनेक नागरिकांनी दरबारात हजेरी लावली. नवी मुंबईतील विविध भागांमधील नागरिक आपल्या तक्रारी आणि समस्या घेऊन आले होते. यावेळी गणेश नाईक यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देत काही समस्या जागेवरच सोडवल्या. जनता दरबारात उपस्थित नागरिकांनी सांगितले की गेल्या काही वर्षापासून जनता दरबाराची वाट पाहत होतो. हा उपक्रम पुन्हा सुरू झाल्याने प्रशासनाशी संवाद साधण्याची संधी मिळाली. वनमंत्री गणेश नाईक हे नवी मुंबईतील एक प्रभावी नेते असून जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी त्यांचा हा उपक्रम महत्त्वाचा ठरणार आहे, असे राजकीय तज्ज्ञांचे मत आहे.
आज भावे सभागृहामध्ये सर्व दुःखी लोकांना मी आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या आज मी समजून घेणार आहे. ज्या ज्या विभागाशी त्या कनेक्टेड आहेत त्या विभागाला त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगणार आहे. आणि माझा विश्वास आहे, एक 2-3 जनता दरबारानंतर हा जो साठलेला दुःखाचा एक डोंगर आहे तो डोंगर सपाट होऊन जनता दुःखमुक्त होईल असा माझा विश्वास आहे.
दादा, खरं तर या जनता दरबारचं वैशिष्ट्य काय असणार आहे?
बाब अशी की खात्यातली सगळेच अधिकारी नालायक असतात अशातला भाग नाही, बरेच अधिकारी लायक असतात, परंतु एखादा अधिकारी त्या ठिकाणी येतो. राजकारणामध्ये सुद्धा असे काही राजकारणी असतात की जे नकारात्मक भूमिकेचे असतात, तर त्याच्यामुळे जनतेची कोंडी होते. ती कोंडी होऊ नये म्हणून एक प्रकारचं त्यांच्या भावनेला एक प्रवाह खुला करून देण्याकरता जनता दरबार.
दादा, खरं तर नवी मुंबईमध्ये असंख्य प्रश्न, त्यामध्ये आता सध्या पाणी टंचाईचा प्रश्न देखील गंभीर होत आहे. खरं तर मोरबे धरण हे आपल्या कारकिर्दीत सुरू झालेलं आहे, मात्र त्याचं दोनदा काम केलं जातं, त्यामुळे नवी मुंबईत पुन्हा एकदा पाणी टंचाईचं संकट जाणवू लागलं.
हे बघा, गेल्या आठवड्यातच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पाणी पुरवठा म्हणजे जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन यांच्या समवेत सह्याद्री अतिथीगृहात हे MMRD परिसरातल्या सर्व शहरांना पाण्याची टंचाई दूर करण्याकरता आणि भविष्यकालामध्ये मुबलक पाणी मिळण्याकरता निश्चितपणे नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाच्या अनुषंगानं भविष्यकालच्या कालखंडामध्ये सर्वच शहर पाणी पूर्ण होतील असा माझा विश्वास.
तर एक शेवटचा प्रश्न.